जळीतग्रस्त कुटुंबियांना महादेवचा मदतीचा हात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथील सिराज शेख यांच्या घरात शॉर्ट सर्किट होऊन संपूर्ण घर जळून बेचिराख झाले. या आगीत जवळपास लाख 1.5 लाख किमतीचा मुद्देमाल जळून खाक झाला. सिराज शेख कुटुंबियांचे संसार उघड्यावर पडल्याची माहिती MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांना मिळताच त्यांनी जळीतग्रस्त सिराज शेख यांच्या घराला भेट देऊन मदतीचा हात देऊन धीर दिला. महादेव कोगनुरे हे नेहमीच जळीतग्रस्तांच्या मदतीला धावून जातात, याची प्रचिती आज पुन्हा एकदा औजकरांना व सिराज शेख कुटुंबियांना आली. यावेळी पोलीस पाटील नागेश उंबरजे, सरपंच विकास केरके, तलाठी निंगू कोळी, कोतवाल भाऊसाहेब गायकवाड, निवृत्त शिक्षक कुंभार सर, इस्माईल शेख, बाबूलाल शेख, प्रथमेश गायकवाड, मल्लिकार्जुन करडे, विठ्ठल गायकवाड, अयुब मकानदार, सुपुत्र कोरे, प्रथमेश कवडे, चंद्रकांत शेंडगे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಆಯ್ತ್ರಿ. ಈಗ ನೋಡ್ರಿ, ಆಗ್ಯದ, ಧೈರ್ಯ ಬಿಡ್ಬೇಡಿ. ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಮಹತ್ವ ಇದ್ರಾಗ ಹಂಗದ ಧೈರ್ಯ. ಹಾ? ನೋಡ್ರಿ, ಒಂದ್ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ.